एक छोटीशी कथा प्रत्येक स्त्रीने नक्की वाचावी. मनीषा ही माझी कॉलेजची मैत्रीण, साधी सरळ समंजस स्वभावाची. लग्न होऊन मुंबईहून पुण्याला स्थायिक झालेली. अधूनमधून आम्ही फोनवर बोलत असायचो. आज तिचाच फोन आला होता. सासू सासरे, नवरा, मुलं यांच्याबद्दल भरभरून बोलायची ती. मी विचारलं, जॉब करते की नाही? त्यावर ती म्हणाली, आधी करत होते गं, आता नाही करत. मी म्हणाले, का? अगं वेळच नाही मिळत. घरातलं काम, मुलांच्या शाळा, मुलांचा अभ्यास, नवऱ्याची ऑफिसची तयारी, टिफिन, सासू सासऱ्यांचं औषधं आणि त्यांचे पथ्यपाणी बघताना दिवस कसा जातो कळतच नाही आणि वेळच मिळत नाही स्वतःकडे बघायला. नवरा ऑफिसमध्ये असतो, मग घरातलं मीच बघते. दिवस कसा जातो कळतच नाही. मी म्हणाले, अगं स्वयंपाकासाठी बाई ठेव आणि स्वतःसाठी थोडा वेळ दे. आणि ती म्हणाली, अगं नाही गं, घरातल्यांना बाईच्या हातचं चालत नाही आणि सगळ्यांना सवय पण झाली माझ्या हातचं खायची आणि माझ्याच हातचं त्यांना आवडतं आणि सासू सासऱ्यांचं पथ्याचं पण असतं ना, मग बाहेरच्या बाईला ते व्यवस्थित जमणार नाही. आता मी काय बोलणार? ओके बाय म्हणून फोन ठेवून दिला. आणि मी खूप वेळ तिचाच विचार करत होते आणि तिने किती बिझी करून ठेवलं होतं स्वतःला घरच्यांसाठी. मग स्वतःसाठी कधी आणि कसा वेळ काढत असेल काय माहीत. मध्ये असेच बरेच दिवस निघून गेले, आमच्यात काही बोलणं झालं नाही. ना तिचा फोन आला ना मी केला. मीही माझ्या कामामध्ये गुंतले होते, त्यामुळे मला जमलंच नाही तिला कॉन्टॅक्ट करायला. आणि एक दिवस तिचाच कॉल आला. मी फोन उचलला तर समोरून तिचा नवरा बोलत होता. त्यांनी जे सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. दोन दिवसांपूर्वीच मनीषाचा मृत्यू झाला होता आणि हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. असं कसं होऊ शकतं? कालपर्यंत माझ्यासोबत हसून खेळत बोलणारी मनीषा आज या जगात नाही. दुसऱ्या दिवशी मी तिच्या घरी गेले तर मला कळालं की तिला ब्रेन ट्यूमर झाला होता. तिचं डोकं सारखं दुखायचं आणि तिने तिच्या डो डोकेदुखीकडे खूप दुर्लक्ष केलं होतं आणि जेव्हा ती डॉक्टरांकडे गेली तेव्हा खूप उशीर झाला होता. तिची लास्ट स्टेज होती आणि दोन महिने ती दवाखान्यात होती. आज ती या जगात नव्हती. मला खूप वाईट वाटत होतं. या गोष्टीला आता एक महिना उलटून गेला होता. मला वाटलं मनीषाच्या नवऱ्याला फोन करावा. बिचारा एकटा कसं मॅनेज करत असेल सगळं, लहान मुलं, म्हातारी आई वडील. मला त्यांचं वाईट वाटलं. आधी तर सगळं मनीषाच करायची, किती अवघड जात असेल त्याला. आणि मी त्याला कॉल केला आणि विचारलं, कसा आहेस? तो म्हणाला, बरा आहे, आता टेनिस क्लबमध्ये आहे. मी आश्चर्याने विचारलं, घरचं कसं मॅनेज करतोस, तुला वेळ मिळतो घरचे सगळ्यांचे पाहून? तर तो म्हणाला, घरकामासाठी बाई ठेवली आहे, स्वयंपाकासाठी बाई ठेवली आहे, आईवडिलांच्या आजारपणासाठी सुद्धा एक परमनंट नर्स ठेवली आहे आणि मुलांसाठी बाई ठेवली आहे, त्यामुळे मला वेळ मिळतो. तो खूप आनंदाने म्हणाला. मग थोडंसं बोलून मी फोन ठेवून दिला आणि मी तिचाच विचार करत बसले. ज्या मनीषाने तिचं अख्खं आयुष्य घरच्यांसाठी, त्यांचं सगळं करण्यासाठी वाहून घेतलं होतं, आज ती नसताना तिच्या नवऱ्याने प्रत्येक कामासाठी बाई ठेवली होती. एकाच घरात आज चार बाया काम करत होत्या, म्हणजे मनीषा चार बायांचं काम एकटी करत होती. आणि आता तिच्या घरच्यांना बाईच्या हातचं कसं चालतं? सासू सासऱ्यांचं पथ्यपाणी आता बाईला जमत होतं, मग त्यावेळी का जमत नव्हतं? नवरा आता स्वतःचा टिफिन स्वतः घेऊन कसा जात होता? ती असताना तिच्याशिवाय कोणाचंच पान हलत नव्हतं. मग आज ती नसताना तिच्या घरच्यांचं सगळं सुरळीत कसं चालू आहे? मग मनीषाचं कुठं आणि काय चुकलं?
तर सांगण्याचा हेतू हाच आहे की प्रत्येकीने आपल्या जबाबदाऱ्या घरच्यांप्रती पूर्ण कराच, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे ते आपण स्वतः जमेल तेवढी स्वतःची काळजी घ्या. जेवढी इतरांची घेता. प्रत्येक काम मलाच येतं, माझ्याशिवाय होतच नाही, मी हे उत्तमच करू शकते हा अट्टहास सोडा, कारण शेवटी कोणीच कोणाचं नसतं.